जसजशा लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत तसतसे शरद पवार ॲक्शन मोडमध्ये दिसत आहेत. परिस्थिती कितीही विरोधात असली तरी त्यातून मार्ग कसा काढायचा आणि आपला दबदबा कायम कसा ठेवायचा यासाठी ते ओळखले जातात आणि आता तोच दबदबा असल्याचं त्यांनी माढ्यात दाखवून दिले. शरद पवारांच्या माढ्यातल्या या खेळीने त्यांनी तीन मतदारसंघ सेफ केलेत, ते कसे पाहूया. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा संधी दिली. यामुळे पुतणे धैर्यशील मोहिते पाटलांसाठी आग्रही असलेले भाजपचे नेते विजयसिंह मोहिते पाटील नाराज झाले. त्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी जयंत पाटलांनी माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटलांच्या रूपाने पक्षाचा दहावा उमेदवारही जाहीर केला. धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. मोहिते पाटील यांच्या निर्णयाचा संदेश हा एका मतदारसंघापुरता सीमित राहणार नाही, तर तो राज्यभरात जाईल. त्यामधून मागील लोकसभा निवडणुकीतील जे चित्र होतं ते यावेळी मात्र बदललेलं दिसेल एवढं नक्की. अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर मोहिते पाटील यांनी स्नेहभोजनाचं आयोजन केलं होतं. त्या भोजनाला शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, शेकापचे जयंत पाटील, माजी आमदार नारायण पाटील, धनाजी साठे याशिवाय माण, खटाव, फलटण, सांगोला, माळशिरस, करमाळा आणि माढ्यातील महत्त्वाच्या नेत्यांनी उपस्थिती लावली. आणि पवारांची हीच गेम आता तीन मतदारसंघांमधलं गणित बदलणार आहे. जेव्हा जेव्हा सोलापूरच्या राजकारणाची चर्चा होते तेव्हा विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नावावर येऊन थांबते. सोलापूर आणि विजयसिंह मोहिते पाटील हे राजकारणातलं जुनं आणि गाजलेलं समीकरण आहे. महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा काँग्रेसचं वर्चस्व होतं अशा काळात शरद पवारांना खंबीरपणे साथ दिली ती मोहिते पाटलांनी आणि त्यांनी सोलापूरचा गड देखील राखला आणि आताही त्यांनी शरद पवारांना साथ देण्याचं ठरवलंय. दोन हजार चौदाला विजयसिंह मोहिते पाटलांनी मोदी लाटेतही माढ्यातून लोकसभेला विजय मिळवला होता, परंतु दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका येताच पवारांची वेळोवेळी साथ देणाऱ्या मोहिते पाटलांच्या दुसऱ्या पिढीने म्हणजेच रणजितसिंह मोहितेंनी राष्ट्रवादीची साथ सोडत भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि या पक्षप्रवेशानंतरच विजयसिंह मोहिते पाटील हे राजकारणापासून दूर गेले होते. भाजपमध्ये जाऊनही मोहिते पाटलांच्या हाताला विशेष असं काही लागलं नाही. मुलाला आमदारकी मिळाली खरी, परंतु इतके वर्षाचा असलेला दबदबा मात्र कमी कमी होत गेला. भाजपने मोहिते पाटलांना घेऊन आपली ताकद वाढवली खरी, पण त्यांच्याच गडातील इतर नेत्यांना बळ देऊन मोहिते पाटलांना पर्यायी उभे केले आणि हीच बाब आता मोहिते पाटलांच्या इतक्या वर्षाच्या वर्चस्वाला धक्का लावणारी आहे. शिवरत्नाच्या शब्दाने बारामती आणि सोलापूरचंही वारं फिरणार. माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा तर करमाळ्याच्या काही भागात मोहिते पाटलांचं वर्चस्व अजूनही कायम आहे. निवडणुकीच्या आदल्या दिवशी जरी अकलूजच्या शिवरत्न या निवासस्थानातून मोहिते पाटलांनी संदेश फिरवला तर दुसऱ्या दिवशीचा निकाल हा वेगळा असू शकतो. तसंच सोलापूरमधूनही राम सातपुतेंचं पार्सल परत पाठवणार असा इशाराही मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर दिला आणि त्यामुळे सोलापूरमध्ये मोहितेंची ताकद आणि याचा फायदा प्रणिती शिंदे यांना मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. तर तिसरीकडे बारामतीमध्येही मोहितेंच्या राष्ट्रवादीमधल्या एंट्रीचा फायदा होऊ शकतो.
काही दिवसांपूर्वी बारामतीतील कट्टर विरोधक असलेल्या संभाजी काकडे आणि बाबालाल काकडे यांच्या कुटुंबियांची भेट शरद पवारांनी घेतली आणि हा खरा ट्विस्ट इकडेच आहे. मोहिते आणि काकडे यांच्या तीन पिढ्यांचं सोयरीक आहे, म्हणजेच अगदी शंकरराव मोहितेंपासून ते अर्जुनराव मोहितेंपर्यंत सोयरीक चालत आली आहे आणि म्हणूनच बारामतीमध्ये काकडे सुद्धा पवारांना मदत करू शकतात. त्यामुळे मोहितेंचं राष्ट्रवादीत पुन्हा येणं हे एखाद्या लॉटरीपेक्षा कमी नाहीये. आता हेच मोहिते पाटील या तीन मतदारसंघामध्ये महायुती आणि भाजपच्या नाकी नऊ आणू शकतात. त्यामुळे भविष्यात परत एकदा राजकारणात पवार मोहिते पाटील ही जोडी धुमाकूळ घालणार का, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.